तिथे बघा आपले हे पाच फिश थाली आहे, एक दोन तीन चार पाच. तर हे सुरुवातीचे तीन बघा आपले सुरमई थाली आहे. कॉमनमध्ये सर्वांनाच आपण बांगडे दिलेले आहेत. सुरमई बांगडा, सुरमई बांगडा, सुरमई बांगडा. ओके, कोलंबीचे सप्तपी सर्व दिलेले आहेत. बाकी सर्व जे नेहमीप्रमाणे आपण ठेवतो तेच. आणि गोल्डन रूमची ऑर्डर आहे सुरमई थाली दोन, एक पापलेट थाली. पापलेटमध्ये पण बांगडा दिलेला आहे. आणि गोल्डनवाल्यांना एक्स्ट्रामध्ये आपल्या कोलंबी फ्राय पाहिजे होती. आणि सिल्वरमध्ये एक पापलेट थाली आणि एक सुरमई थाली. ओके, जाऊ दे एक एक. गोल्डनचं जातं ना पहिलं? हां, गोल्डनचं नाही, मग परत दोन राऊंडमधून हे दोन एक एक न्या. ओके,
बंद करायला पाहिजे तसं.
आणि किती आहे? खाली पाणी आहे. एक पूर्ण टँकर या टाकीत बसतो. चला, thank you.
ही द्या मला. चला, thank you, bye bye.
तुम्ही चांगले दिवस. Thank you, bye bye. मिलेंगे फिर दोबारा
पुढच्या वर्षी भेटूया आता.
गोवा पार्ट थ्रीला.
मुंबईला भेटूया, मुंबईला.
Goa part three.
तुम्हाला ब्लॉग चालेल? ब्लॉग चालेल तुम्हाला? चालेल. इथे आपले गेस्ट पण आलेत.
आता नको, आता कुठे आवतात
हां, आता मस्त दिसताय तुम्ही उलट.
आता नको नंतर.
चाळीमध्ये बोलूया.
हा,
चला, हा, चल चला वहिनी.
हा, सांभाळून जा, काळजी घे.
हा, चालेल चालेल. वहिनी बोलते.
सुजलला बघ, पुढे पुढे धावतो तो उतरल्यावर.
हा.
सुजल आता बघतोय कधी मी जातोय आणि वडा पण चायनीज खातोय बाहेर, तर त्यासाठी जेवला नाही है ना.
राहिलेला.
हे तुझं काय राहिलं नाही ना मोबाईल चार्जर बिर्जर?
चार्जर बिर्जर का राहिला का?
बाय वहिनी.
बाय माझा सोना, बाय सोना.
अरे बापरे, हे कधी शिकला तू गावात राहून?
इकडे ये, इकडे ये, इकडे ये, इकडे ये. माझा सोना घे, माझा सोना.
वा वा, डॉमिनोज वाले पाय पाडायला शिकले.
सोना आहे तो माझा.
आता रडू नको तू, चल.
मग माझी आठवण किती काढतो. मला चमचम पाहिजे. वहिनीला काय पाहिजे तर चमचम.
येस, गोवाचा प्रसाद घेतलाय ना बॅगेमध्ये?
ई हाय ना, हा घेतलाय.
येस, रमत जाऊ.
चला, बाय बाय.
बॅगा ठेवूया ना. बाय बाय, चल फोन करा.
हा.
बाय.
हो.
बाय.
चला, आज बघा चिकन थाली आहे. तर इकडे आपण जे फ्राय पीस देतो ते इकडे किती सुंदर दिसत आहे बघा, लॉलीपॉप पीस दिसले. आणि त्यासोबतच आता तुम्हाला चिकन दाखवतो. वहिनी दोन्ही काजलनी बनवले.
हो.
हे बघा एकदम सुंदर, बघितलं किती छान आणि टेम्पटिंग वाटतंय बघा, मस्त. बापरे, भरपूर मोठी टिक्की याला. हे बघा आता आमरसची परत आमचा स्टॉक आलाय बघा.
ए आराम से उठाव.
कसं कॅमेरा मारायचा, कुठून कॅमेरा मारायचा, कुठे बसल्यावर कुठून कॅमेरा मारायचा.
ऐकलं काय? प्रत्येक बॉक्सवर ना लिहिलंय किती बॉटल बॉक्समध्ये आहेत का.
हां, असं बरं गेलात म्हणजे व्यवस्थित आहे.
हा हा आतून पण लिहिलंय एका बाजूला आणि बाहेरून पण. आणि दहा जास्त, कारण का लूज बसत होता ना, म्हणून दहा टाकले, म्हणजे पॅक आहेत सर्व.
बरोबर. ओके चालेल, नो प्रॉब्लेम.
एकशे साठ आहे.
एकशे साठ बॉटल आलेल्या आहेत आमच्या. ही एक बॉटल बघा, न्यू स्टॉक. हां थोडा
एक मधला पॅसेजला टाकते, बाकीचे बेडरूम मध्ये.
ड्रेसिंग टेबलच्या इकडे ठेव दोन तीन बघ.
ओके. हां, ड्रेसिंग टेबल मधल्या
मधल्या पॅसेजला इथे एक ठेव.
हा, ड्रेसिंग टेबलच्या इकडे ठेव, मग वजा उचलेल कोण?
पॅसेजमध्ये इथे पण इथे पण दोन राहतात बघ, इथे लास्ट टाइम सारखे दोन आणि इथे दोन राहतील,
हा, इथे दोन ठेव.
किती बॉक्स आहे?
हा,
सात आहे टोटल.
सात बॉक्स.
सात बॉक्स आहे.
तुम्ही जेवायला एकदा इथे.
येणार येणार.
हे आतमध्ये जाऊ दे, आतमध्ये. हा तिसरा बॉक्स
आता जेवून जाता काय?
आणि आतमध्ये जा ना.
पाणी बिणी पाहिजे आहे?
हा, पाणी घेतो.
बघ, पाणी आहे, पाणी.
थंड साधं
साधं. ह्याला ह्याला थंड द्या.
आतमध्ये आत, इधर इधर अंदर. हां इधर अंदर आहे. चार बॉक्स झाले आपले. हम्म. अजून दोन येतील ना, ते एक इकडे राहू दे असं काजल, काय फरक नाही पडत.
नाही, तुझे पाय बी झोपताना इकडे ठेवायला होईल, इकडे होईल.
आता दोन इकडे ठेवायला होतील. हम्म.
जो उतरणार
हे बघा आमरसचा नवीन स्टॉक आलेला आहे आमचा.
हो,
बाळांना याच्यामध्ये लक्षात ठेवा.
वो भी अंदर ही जाने दो रूम में.
कधीच वाईट नाही.
कोणतं
हे होत आजार पण होत.
आज बघा आपली चिकन थालीकडे रेडी आहे, पण ही चिकन वडे थाली नाही तर चिकन भाकरी थाली, कारण कोणालाच वडे नको होते. तर चिकनची ग्रेव्ही एकदम सुंदर झाली आणि काजलनी बनवली. तुम्हाला जरा लाईटमध्ये घेऊन दाखवतो बघा, एकदम सुंदर आणि एकदम छान. त्यासोबत आपण लॉलीपॉपचे एक एक पीस दिलेलं आहे, सोल कढी, आपली कढी भात आणि भाकरी. ही आपली असते चिकन थाली, एकदम टेम्पटिंग आणि एकदम छान.
कोकमाची कढी, सोल कढी.
हां, ही सोल कढी आहे, ही कोकमाची कढी. तर भरपूर छान पाच थाली आपल्या, तीन गोल्ड गोल्डनमध्ये जाणार आहे आणि दोन सिल्वरमध्ये जाणार आहे.
बरोबर.
Okay ready.
थाल्या दिसायला सेम असतील पण थोडेफार काहीतरी चेंजेस आहेत ते तुम्हाला दाखवतो. बघा इथे आपले तीन व्हेज थाली आहेत आणि दोन चिकन थाली आहेत. तर आपल्या सिल्वर रूममध्ये ऑर्डर होती दोन व्हेज थालीची. आपण सांगितलं ना की मिनिमम दोन तीन थाल्या पाहिजे तर आपण एक थाली देऊ शकतो. तिकडे एक दोन व्हेज थाली सिल्वरची असल्यामुळे गोल्डनवाल्यांना पण एक व्हेज थाली देता आली. तर गोल्डनमध्ये आहे दोन चिकन थाली, एक व्हेज थाली आणि सिल्वरमध्ये आहे दोन व्हेज थाली. आणि आजची चिकन थाली जरा इकडे आजची चिकन थाली जरा इकडे वेगळी आहे, कारण हे जे चिकन तुम्हाला प्लेटमध्ये दिसतं आहे हे बोनलेस चिकन आहे.
हो.
म्हणजे त्यांनी सांगितलं आम्ही दोनच होते म्हणून आम्ही असं आणू शकलो, कारण सेपरेट त्यांच्यासाठी बनवायचंच होतं ना. मिक्सिंगमध्ये असेल तर ते बोनलेस बोन नाही होणार, ते एकच होणार काहीतरी. ते इकडे बोनलेस चिकन आहे, हे फ्राय तर बोनलेसच असतं. त्यासोबत त्यांना साईड डिशमध्ये स्टार्टरमध्ये हे पण पाहिजे बघा, चिकन फ्राय, हे पण लेग पीसचा मी बोनलेस घेतलेला आहे.
चिकन फ्राय. मांडीकडचे.
हे सर्व झालं तर व्हेज.
भाताला घेतलास?
येस, हे व्हेज थाली सर्व वाढले जात आहे. आणि त्यासोबतच इथे भाजीमध्ये
ए
बाबू हिने बघ काय केलं नाही, व्हेज नॉनव्हेज मध्ये लोणचं पण
बघा
अरे रे रे रे.
वाढला नाही.
लोणचं वाढला तू सर्व वाढू दे वाढू दे चल.
तिने मी नाही.
आणि त्यासोबतच आज हे कोण काय म्हणून कोथिंबीर वडी,
राहू दे काय नाही.
होय.
वरण भात आणि ही भाजी कोणती आहे
ही हे आपलं काय ते आपलं वालीच्या शेंगा,
आणि हे आपले
डांबे बटाटे रसा भाजी आणि भेंडी फ्राय.
भेंडी फ्राय आणि चपात्या. ओके, तर असे सर्व वाढले गेलेले आहेत. छान, राहू दे तर लोणचा नको काढू आता. त्यासोबतच इकडे बघा बोनलेसचं चिकन स्टार्टर पण इकडे आपलं रेडी आहे बघा, या सर्वांनी खायला. तर आज फक्त आमचे दोन व्हेज थालीची ऑर्डर आहे सिल्वरमध्ये, राईट. तर गवारीची भाजी, मेथीची भाजी, ही कालवाटाण्याची रस्सा, उसळ भाजी, वरण भात, भजी. ही भजी जरा भजी नाही कोण काय आहे,
कांदा भजी.
कांदा भजी.
कांदा भजी सर.
कांदा भजीला थंडी झाली, थंडी वाटली वाटलं.
होय.
वरण जास्त गरम झाला काय, पापड, दोन चपाती, सॅलेड, लोणचं.
नाही गरम झाला तिला. होय.
ओके, अकरा आयटम झाले ना आपले.
होय.
तर आपली व्हेज थाली वरती झालं रेडी. हापूसचा सीझन ऑलमोस्ट खाली आला की पायरी येतात वरती, बरोबर आहे ना.
बरोबर बरोबर.
तर मम्मी जो आता आंबा खाते तो पायरीचा आंबा आहे. आता बघून तुम्हाला एकदम कसं वाटतंय बघा, एकदम पिक,
म्हणजे एकदम पिकला नाही तेवढा. म्हटलं जरा जरा थोडा कच्चा खाल्लेला बरा.
हां
तर लय पिकले ना मग लय नरम नरम होतात.
नरम नरम होतात ते. तर हा पायरीचा आंबा आहे. आणि जर तुम्ही ह्याचा कवर बघितला तर हा बघा, आणि जर पूर्ण आंबे बघायचे असतील तर हे बघा इथे आहेत.
हा हा.
हे आम्ही विकत नाही घेतले, हे आम्हाला जे आपले आमरसवाले त्यांनी आम्हाला गिफ्ट दिले आहे, बरोबर.
बरोबर.
पूर्ण एक डझन आम्हाला गिफ्ट दिलेत बघा. तर इकडे हे आहेत आपले ओरिजिनल रत्नागिरीचे पायरीचे आंबे, एकदम व्यवस्थित आणि एकदम मस्त. आज कच्चे पक्के आहेत. जे मला नरम वाटला तो मम्मीला मी कापून दिला. एकदम छान बघा. जेवढे हापूस टेम्पटिंग असतात तेवढेच पायरी टेम्पटिंग असतात खायला, छान वाटतात ना. आता तुमच्यासमोर मी हा एक आंबा घेतो बघा, आणि
साडेपाच
टेस्टच वेगळी आहे.
हापूस खाऊन जेवढी मजा येते ना तेवढीच पायरी खाऊन पण मजा येते कोणाकोणाला. आणि हापूसपेक्षा तर पायरी जास्त आवडतात, कारण हापूस खाऊन कधी कधी हापूस येतात अंगावरती तोंडावरती, पण हे खाऊन एवढे नाही येणार तुम्हाला.
आवडतात. हम्म.
बरोबर ना? एकदम सुंदर आणि एकदम छान. काजल इकडे जरा या आंब्याची रिव्ह्यू दे मला, या आंब्याची रिव्ह्यू दे. हापूस आंबा खाल्लाय ना, खाऊन बघ. अरे माणसं मागतात या आंब्याला, नको जाऊ दे. मी रिव्ह्यू दिलेली एकदम सुंदर एकदम छान. आणि मम्मीसाठी हे आंबे गिफ्ट आलेले आहेत, मम्मी आता खाणार आहे सर्व. आणि तुम्ही पण या आमच्यासोबत आंबे खायला. आणि आमच्या आमरसचा नवीन स्टॉक बघा, काल किती बाटल्या आले? एकशे साठ, आणि त्याच्या अगोदर दीडशे.
हम्म. दीडशे.
आणि आमच्या अजून पेंडिंग ऑर्डर सातशे पन्नासची आहे, तर टोटल हजार बॉटल्सची आमची ऑर्डर आहे. ते येतील थोड्या थोड्या वेळाने, म्हणजे स्टॉक संपल्यावर मागवूया, नाही तर पूर्ण इकडे जागा होणार नाही ना.
हम्म.
तर आमरसची बॉटलचा न्यू स्टॉक बघा. हा आमरस दोन वर्ष पण तुमच्याकडे राहिला. माझ्या हातातून सुटायला आलेला आहे, कारण आंबा हापूस आंब आंब्याचा फोड होता माझ्या हातात.
होय.
ते बघा एकदम छान आणि मस्त आहे बघा. दोन वर्ष राहील तुमच्याकडे, बरोबर. या वर्षाचा स्टॉक आहे हा, तिकडे ठेवूया बरोबर. सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. आज वेगळं काय आहे तर आज आपल्या चारही रूममध्ये फक्त आपला सिल्वर रूम बुकिंग आहे, त्यात आपले दोन माणसं आहेत. आणि जसं मी सांगितलं होतं की आपल्याकडे जेवण ओपन फॉर ऑल आहे. एक मिनटं थांबा, खिडक्या उघडतो. हां, मी सांगितलं होतं की आपल्याकडे जेवण ओपन फॉर ऑल आहे, म्हणजे तुम्ही मला बुकिंग नंबरवर, बुकिंग नंबर परत सांगतो, eight six five seven three five seven four two six, eight six five seven three five seven four two six हा आपला बुकिंग नंबर आहे. ह्याच्यावरती तुम्ही मला मेसेज करून तुम्ही सांगू शकता की जर तुम्ही रत्नागिरीला येत आहे किंवा तुमचं रत्नागिरीमध्ये तुमचं स्वतःचा फ्लॅट आहे, घर आहे, बंगला आहे, किंवा तुम्ही तुमच्या रिलेटिव्हच्या घरी येता आणि तुम्ही इथे स्टे नाही घेते तरी तुम्ही सु तरी तुम्ही इथे आमच्याकडे जेवायला येऊ शकता. तर आज एक ग्रुप येतो, त्याच्यात तीन माणसं आहेत, त्यांची ऑर्डर पण सांगतो. त्यांनी अगोदर सांगितलं होतं की त्यांना दोन फिश थाली एक चिकन थाली पाहिजे, पण आपले जे सिल्वर रूममध्ये माणसं आहेत गेस्ट, त्यांनी फिश थालीचीच ऑर्डर दिली, मग चिकन थाली नाही बनत आहे. मग त्यांना मी सांगितलं की एक चिकन थाली नाही बनणार, तुम्ही तिन्ही फिश थाली घ्या. तर आजची आपली टोटल ऑर्डर आहे सर्व फिश थाली, म्हणजे पाच फिश थाली, ज्यामधले तीन बाहेरचे त्यांनी स्टे नाही घेतला आहे, आणि त्यासोबत त्यांनी तीन फिश थाली, एक बोंबील रवा फ्राय स्टार्टर आणि एक चिकन फ्राय स्टार्टर. तर मी गाडीत का बसलो आहे, फिशची अरेंजमेंट तर झाली आहे, आता मी चाललो आहे चिकन आणायला. तर तुम्ही पण असं कॉन्टॅक्ट करून येऊ शकता आपल्या होमस्टेमध्ये जेवायला, म्हणजे स्टे नसेल तर. त्याची फक्त रिक्वायरमेंट कशी आहे, जर ते आलेत की त्यांच्याकडे पण आपण विचारूया. तर त्यांना मी ॲडव्हान्स अमाऊंट सेंड करायला सांगितली. दोन तीन थाल्या आणि दोन स्टार्टर होते, तर पाचशे रुपये मी त्यांना सेंड करायला सांगितली आणि त्यांनी सेंड केलं आपल्याला आणि आपली बुकिंग झाली.
आता बघा मी जे चिकन आणलं आहे ते फक्त तेवढंच आणलं जेवढं आपल्याला त्यांना तवा फ्राय करून द्यायचं आहे. बघा
वा वा, ताजं ताजं चिकन.
हे हंड्रेड रुपीजचं चिकन आणलेलं आहे मी, हंड्रेड का वन ट्वेंटी रुपीजचं टोटल.
मस्त. आता ह्याला आम्ही क्लीन करतो.
बाकी कोलंबी बनणार आहे, सुरमई बनणार आहे, बाकी बघा हे सर्व ताटाची त्यांची तयारी. तर आता बघा मी आपल्या ट्विन वन रूममध्ये आहे. बाहेर जरा गरम वाटत असेल पण जर तुम्ही रूममध्ये आलात ना आणि फॅन लावून बसलात, फॅन पण नाही बघा, एवढा रूम थंड वाटतंय ना की ए सीची पण इकडे गरज नाही. तिकडे आपले चार बुकिंग आहे बघा, चार माणसांची, एक दोन तीन आणि इथे चार. त्यासोबत आपण केटल दिलेला आहे, राऊंड टेबल आपला दिलेला आहे, चेअर्स आपण दिलेले आहेत. बाकी सर्व व्यवस्थित क्लीन आहे का मी बघायला आलो तर ओके, व्यवस्थित सर्व क्लीन आहे. वॉशरूम पण मी सर्व चेक केलं, क्लीन आहे. रूम तुम्हाला सांगायचं झालं तर भरपूर थंड आहे आणि भरपूर छान आहे, शांत आहे, वातावरण पण एकदम मस्त आहे आणि आतमध्ये एकदम छान वाटते, ए सीची गरज नाही इकडे. तर इथे बघा आपले जे गेस्ट येणार आहेत त्यांच्यासाठी सर्व अरेंजमेंट करून ठेवली आहे बघा. म्हणजे आले की इथे बसतील आणि फॅन पण असे व्यवस्थित लावून ठेवलेत. आता ह्या फॅनला जरा इथे फिरवतो म्हणजे त्यांना हवा इथे व्यवस्थित लागेल बघा. तर आता मी जे तुम्हाला ऑर्डर दाखवतो आहे ते आपले स्टेचे नाही गेस्ट आहेत, ते बोलतात आपण सांगितलं होतं ना की तुम्ही बाहेरून पण येऊन आपल्याला सांगून तुम्ही इथे जेवू शकता.
तर आता जेवढं तुम्हाला इकडे दिसतंय त्यासोबत काजल तिकडे रेडी करते. हे सर्व जे आपले नॉन स्टेवाले गेस्ट आहेत, म्हणजे जे बाहेर इथे स्टे नाही घेतलं त्यांच्यासाठी त्यांनी जेवण ऑर्डर केलं. आणि ते इथे त्यांनी काय ऑर्डर केलं तर सुरमई थाली, सुरमई थाली, सुरमई थाली. ह्याच्यामध्ये त्यांना बांगडा कॉम्प्लिमेंटरी दिला आहे, बांगडा कॉम्प्लिमेंटरी, आणि इथे कोलंबी कॉम्प्लिमेंटरी दिली आहे फ्रायमध्ये. बघा दिसतंय तुम्हाला इकडे गोल. ओके. आणि जे थर्ड ऑप्शन आपलं ऑप्शन ना थर्ड आपण देतो ते कोलंबीची ग्रेव्ही बघा इकडे मस्त एकदम भरलेली कोलंबी बघा वरसर भरून दिलेली आहे. सोलकढी, भात, भाकरी, सॅलड, ते हे झालं. आणि त्यासोबत इकडे त्यांना चिकन स्टार्टर आपण दिलं आहे आणि त्यासोबत तिथे त्यांना बोंबील स्टार्टर पण आपण दिलेत बघा. तर सर्व गोष्टी इथे रेडी आहेत आणि एक एक करून आता आपण वरती नेऊया. ओके. तिथे बघा आपल्या तीन थाल्या गेले, पहिले तिन्ही एक, मग मी एक, मग तिन्ही एक, तिसरी. आणि इथे तुम्हाला दाखवतो बघा, हे आपल्याला गिफ्ट दिलं होतं माहिती आहे ट्रे.
हो.
हे बघ बोंबील स्टार्टर छान वाटतं.
अरे वा, मस्त वाटतंय.
आणि त्यासोबतच इकडे चिकन स्टार्टर
हम्म, सुंदर.
छान आहे ना, बोनलेस चिकन आहे सर्व हे.
हो. होय, मस्त आहे. बोनलेस चिकन मस्त.
आता ही साक्षीताई पापलेट थाली घेऊन गेली, जी आपले सिल्वर रूमसाठी द्यायचं आहे.
हा.
आणि सिल्वर रूमसाठी आपली ही सेकंड थाली आहे, जी आपली आहे सुरमई थाली. आणि कॉम्प्लिमेंटरी त्यांना बोंबील दिलेले आहेत, कोलंबी, बाकी सर्व थाली आपली जशी असते तशीच बघा. बघा नॉन स्टेवाले जे गेस्ट आहेत ज्यांनी तीन थाल्या, एक चिकन स्टार्टर, एक एक बोंबील स्टार्टर त्यांनी घेतली. त्यानंतर त्यांनी तीन भाकऱ्या वरती गेल्यात. नंतर त्यांना तीन सोलकढी पण पाहिजे आहे आणि एक भात पण हवा आहे. तर हे सर्व त्यांचं एक्स्ट्रा गेलं आहे. ओके, जाऊ दे वरती. बघा आता मी तुम्हाला सर्व डिटेल्स दिली होती की आपण नॉन स्टेवाल्यांना जेवण दिलं होतं, तर तुम्ही तीन थाली, एक स्टार्टर, दोन स्टार्टर, नंतर तुम्ही तीन भाकरी, म्हणजे भरपूर का ऑर्डर केला तुम्ही. तर तुम्हाला जेवण आवडलं इथे?
डेफिनेटली खूपच सुंदर होतं आणि अ, म्हणजे असं वाटलं नाही कुठे असं बाहेर घरातल्यासारखंच आहे आणि टेस्ट पण अप्रतिम, मसाले पण एकदम छान होते. चिकन मसाला जो चिकन फ्राय होता तो तर एकदम म्हणजे एकदम सॉफ्ट आणि एकदम मसालेदार, एकदम मस्तच होता. आणि दुसरी बोंबील घेतलेली मी, बोंबील फ्राय, तो पण एकदम सॉफ्ट आणि छान होता.
हां,
आणि आपलं हां, तीन सुरमई थाली, सुरमई थाली पण फ्रेश आणि छान होती आणि बांगडा पण.
तीन सुरमई थाली.
आणि अ, कोलंबीचं ते अ, एक एक्स्ट्रा काहीतरी दिलेलं तुम्ही.
हां, एका थालीमध्ये आम्ही नाही ग्रेव्ही म्हणतो, कोलंबीची ग्रेव्ही दिली होती.
ग्रेव्ही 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 हां, ते सुकासारखं असं, म्हणजे ते पण सुंदर होतं. म्हणजे असं म्हणजे तोंडामध्ये अजून आहे माझ्या चव, म्हणजे आता एवढं किती खाऊ किती खाऊ हा विचार झालेला, पण खूप सुंदर होतं, नो डाऊट, म्हणजे छानच होतं.
आणि मला एक सांगा की इथे स्टेवाल्यांना तर इझी आहे जेवण, नॉन स्टे म्हणजे तुम्ही नॉन स्टे नाही घेतला इथे, मग तुम्ही इकडे कशा प्रोसिजर कशा प्रोसिजरने इकडे आलात?
हो, नाही नाही. मी ॲक्च्युली सबस्क्रायबर आहे.
हां.
आता बिचारी माझी एक फ्रेंड आहे, तिने मला सांगितलेलं चार वर्षा, मला वाटतं तीन, करोना आला ना तेव्हा तिने मला सांगितलेलं की एक shubhangi keer काकी म्हणून आहे, त्यांचं तू व्लॉग बघ. आणि बिचारी आता ती नाही आहे हयात, ती बावीसाव्या वर्षीच म्हणजे ते करोनामध्ये गेली.
डेथ झालं तिचं.
कोण?
अ, अ, अलिशा अलिशा म्हणून होती माझी मैत्रीण.
ओके ओके, तुमचे फ्रेंड फ्रेंड ओके ओके,
माझी मैत्रीण. आणि तिने ते असं हे केलेलं मला की तू बघ म्हणून, त्यांचं खूप छान आहे. मग त्यापासून मी बघते, तीन वर्ष झाली असेल म्हणजे अशी करोनानंतरच. मग तो आतापर्यंत मी बघत आणि नंतर मग तुमचं हे हॉटेलचं आलं. मग मी खूप प्रयत्न करत होते की यायचं यायचं, पण ते झालंच नाही. मग आता फायनली आज मी आले इथे.
छान वाटलं. आणि प्रोसिजर कशी होती की तुम्ही मला एक मेसेज टाकायचा आणि हां, मेसेज टाकायचा, काय काय जेवण पाहिजे ते सांगायचं आणि मी जेवढी ॲडव्हान्स म्हणजे तुम्हाला मी पाचशे रुपये ॲडव्हान्स सांगितलेली, कारण तीन थाल्या होत्या आणि दोन स्टार्टर होते, म्हणजे हंड्रेड हंड्रेड मी तसे लावले होते.
पण तो इझी झालेला म्हणजे असं. हो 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 हो
Five hundred starter, five hundred advance, मग तुमच्या टोटल बिलिंगमधून मी फाय हंड्रेड मायनस केले.
हो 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 हो.
हां, अशी आपली प्रोसिजर असते जर आउटसायडर्सला यायचं असेल तर जेवायला.
बरोबर बरोबर बरोबर. पण ते इझी होतं सगळं असं, म्हणजे काय एवढं काय हेक्टिक नाही वाटलं.
आणि कठीण नव्हतं ते.
नाही नाही नाही.
आणि काय बोलताय?
आणि on time food, on time food, फूडसाठी wait करायला लागला नाही.
हां, कारण तुम्ही कसं आम्हाला टाईम म्हणून तुम्हाला
आलो आणि येस
हो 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 दोन.
दोनचा टाईम दिला होता, लगेच तुम्हाला मिळणार त्या टायमिंगवर.
नाही नाही.
म्हणजे नाही तर कधी हॉटेलमध्ये जातो तर क्यू असते, वेटिंग असते.
वेटिंग असतं, बरोबर बरोबर,
इथे आलो, बसलो, हात धुतले आणि माझ्या मते पाच मिनिटामध्ये थाली रेडी, पाचपेक्षा कमी मिनिटामध्ये.
लगेच. कारण मला माझ्या हां, तुम्ही बघा आम्हाला लाईव्ह लोकेशन सेंड केलं होतं, तर लाईव्हमध्ये आम्ही कसं ट्रॅक करतो, तुम्ही पंधरा
हो हो
राईट.
मिनटं अगोदरच आम्ही जेवण वाढायला घेतलं, म्हणजे कसं तुम्हाला पण लगेच लगेच मग वेटिंग करायला नाही मिळणार तो.
हो हो बरोबर.
हो हो थांब.
हां, आणि हां, सर्व जेवण आवडलं तुम्हाला?
हो, मी तर मध्ये नाहीपासून दोन दोन महिन्यापासून बघत होतो जेवण कसं आहे ते, बघून बघून भूक लागली होती.
नाही.
आता दोन महिन्यानंतर आज माझी भूक इथे येऊन जेवल्यानंतर कंप्लीट झाली. म्हणजे मी देवबागमधून येताना हिला सांगितलं की जस्ट ट्राय करून बघ
वा वा, अच्छा. हां
हो खरं, तेव्हा मी ऑन the way होते.
जर जेवणासाठी भेटेल की नाही.
हां
हॅलो हे बघ आजी, आजी बघ मेनू म्हणत होती ना आजी.
आणि लकीली तुम्ही पण ओके बोलला आणि भेटला जेवायला शेवटी फायनली.
हां, नाही आम्ही आता सर्वांना
नाही तर हे रत्नागिरीमध्ये हे एक हे बोलतो ना, हे एक मिसिंग आउट झालं असतं की पप्पूकडे येऊन जेवायचं होतं, ते शेवटी आज झालं.
food हां सबस्क्रायबर.
खरं खरं. काकीने तेव्हापासून.
आणि thank you तुम्ही पण तुम्ही पण आल्याबद्दल. आणि तुम्ही पण परत एक एक्झाम्पल सेट करता की आउटसायडर ज्यांना स्टे नको आहे, फक्त food हवं आहे किंवा दुसरीकडे स्टे असं, पण इकडे जेवणासाठी तुम्ही सर्व येऊ शकता जेवायला
हो
येस येस,
हो नक्की नक्की.
ऑर्डर देऊन.
नक्की रिपीट पण करू ना आपण.
या परत या.
हो हो मी मुंबईवरूनच आहे.
आणि तुमचं नाव सांगा मला.
Rashmi Hemant Zarkar.
Okay, thank you.
Thank you.
Thank you thank you.